मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना आपल्या नित्याच्या प्रथेनुसार विनम्र अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातला आजचा कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, बापूसाहेब साठे यांची मुन्सफ म्हणून दहिवडीला बदली झाली. रोज संध्याकाळी ते लांब फिरायला जात. त्यांना पोटदुखीचा जुनाट विकार होता. देशी आणि विलायती अनेक औषधं करून पाहिली तरी त्यांचं पोट दुखणं थांबलं नाही, म्हणून औषधाचा नाद सोडून ते कडक पथ्य पाळून असत. एका शनिवारी 2 वाजताच कोर्ट सुटला असल्यानं ते 4:30 वाजता फिरायला निघाले. दहिवडीचे 2 वकील त्याच वेळेला श्री महाराजांच्या दर्शनासाठी गोंदवल्याला निघाले होते. त्यांची रस्त्यामध्ये गाठ पडल्यावर बापूसाहेबांनी त्यांना कुठे निघाला असा प्रश्न विचारला. वकिलांनी त्यांना श्री महाराजांची माहिती सांगून हरकत नसल्यास आपल्याबरोबर चलण्याची विनंती केली. अशा रीतीनं बापूसाहेब पहिल्याने श्री महाराजांच्या दर्शनाला आले. इकडे गोंदवल्यास त्याच दिवशी आणि त्याच वेळी श्री ब्रह्मचैतन्य महाराज जवळच्या एका गावी जाण्याच्या तयारीमध्ये होते. गाड्या जुंपून दाराशी उभ्या होत्या व बरोबर येणारी मंडळी कपडे करून तयार झाली होती. इतक्यात श्री महाराजांनी एकाला सांगितलं, अरे दहिवडीहून कुणी येत आहे बघा जरा. श्री महाराज इकडे तिकडे करून वेळ काढीत होते. 5:30 वाजता हे तिघेजण गोंदवल्यास जाऊन पोहोचले.
वकिलांनी बापूसाहेबांची ओळख करून दिली. तेव्हा त्यांनी उभ्यानेच साधा नमस्कार केला, परंतु श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी रावसाहेब रावसाहेब म्हणून त्यांचा इतका आदर केला की ते संकोचाने अर्धे झाले. श्री महाराजांनी त्यांना प्रसाद देण्यास सांगितलं असता एकानं द्रोण भरून साबुदाण्याची खिचडी आणून दिली. ती इतकी तिखट होती की बापूसाहेबांनी प्रसाद म्हणून जो एक घास खाल्ला त्याबरोबर त्यांचं तोंड भाजून डोळ्याला पाणी आलं. हे पाहून श्री महाराज जरा मोठ्याने बोलले, अरे रावसाहेबांना थोडी साखर आणून द्या. काय करावं, शिंचांना मोठ्या माणसांशी कसं वागावं हे काही कळत नाही. यानंतर सुमारे एक महिन्याने श्री महाराज दासनवमीसाठी दहीवडीला गेले. गावातील सर्व मंडळींना जेवणाचं आमंत्रण होतं, परंतु बापूसाहेबांना साबुदाण्याच्या खिचडीपासून जी दहशत बसली होती ती गेली नसल्यानं ते जेवायला गेले नाहीत. सर्व मंडळी प्रसाद घेऊन गेली. दुपारचे 4 वाजून गेले होते व आता शेवटच्या मंडळींबरोबर श्री महाराज बसणार होते. जेवायला येण्याचे कोण राहिले आहे याची चौकशी करताना रावसाहेब तेवढे आले नाहीत असं त्यांना कळालं. कोर्टाचं काम संपवून बापूसाहेब आपल्या खोलीमध्ये बसले होते. इतक्यात पायात खडावा, कमरेला कफनी गुंडाळलेली व वरचे अंग तसेच उघडे असलेले श्री महाराज त्यांच्यासमोर जाऊन उभे राहिले आणि मोठ्या प्रेमळपणाने बोलले, रावसाहेब आपण जेवायला चलायचे, शेवटची पंगत आहे, सर्व मंडळी खोळंबून बसली आहेत. बापूसाहेब मनात म्हणाले, हा एवढा मोठा सत्पुरुष, पुष्कळ लोक यांना साधू मानतात, ते आपणहून आमंत्रण करायला आले, आता न जावे तरी पंचाईत, म्हणून ते नाईलाजास्तव जेवायला गेले. श्री महाराजांच्या गोड व नम्र वागण्याची त्यांच्या मनावर इतकी छाप पडली की आपण त्यांना एकदा घरी बोलवावे, त्यांचा आदर करावा व त्यांचे बोलणे ऐकावे असे बापूसाहेबांना वाटू लागले. काही दिवस गेल्यावर बापूसाहेबांची पोटदुखी जोराने उठली आणि त्यांना अंथरुणातून उठणे सुद्धा अशक्य झाले. आप्पासाहेब भडगावकर त्यावेळी गोंदवल्यास होते. त्यांना होमिओपॅथीची थोडी माहिती होती. बापूसाहेबांनी त्यांना बोलावणे पाठवले. ही गोष्ट श्री महाराजांच्या कानावरती गेली तेव्हा ते म्हणाले, चला आप्पासाहेब, मी पण तुमच्याबरोबर तिकडे येतो. अशा रीतीने श्री महाराज व आप्पासाहेब आणखी 2-4 मंडळींना बरोबर घेऊन दहिवडीला गेले. श्री महाराज उतरले दुसरीकडे आणि आप्पासाहेब बापूसाहेबांना भेटण्यास गेले.
त्यांनी काहीतरी औषध योजना केली, पण पोटदुखीमध्ये काही फरक पडला नाही. दुसऱ्या दिवशी बापूसाहेबांनी श्री महाराजांना आपल्या घरी जेवायला बोलावलं. झुणका व बाजरीची भाकरी श्री महाराजांना फार आवडे म्हणून तोच बेत केला होता. रामाला नैवेद्य दाखवल्यावर श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी आप्पासाहेबांना बोलावलं. नैवेद्याच्या ताटामधली चतकोर भाकरी आणि पिठल्याचा मोठा गोळा त्यांच्या हाती दिला आणि तो बापूसाहेबांना खायला देण्यास सांगितलं. बापूसाहेबांनी ती भाकरी आणि तो झुणका आप्पासाहेबांच्या आग्रहाने भीत भीतच खाल्ला आणि आता काय होतं या धास्तीनं ते वाट पाहू लागले. पण तेव्हापासनं त्यांची पोटदुखी कायमची थांबली. श्री महाराजांच्या कृपेनं त्यांची पोटदुखीचा जो विकार होता तो विकार कायमचा शमला. श्री महाराजांच्या चरित्रात असे अनेक कथाप्रसंग आहेत. हे कथाप्रसंग आपल्याला क्रमशः पाहायचे आहेत. आजचा कथाप्रसंग श्री महाराजांच्या चरणारविंदी वाहूयात आणि इथेच विराम घेऊयात. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम. सीताकांत स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.
मती उपजो तुझी या गुण गाया.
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 देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.